असतील तर फार टायरपासून सगळं घेऊन जातील ना लोक. आणि मग तिथे अजिबातच तिथे तुमचे जर सिक्युरिटी नसेल, वावर नसेल, तर मग अशा घटना होतात. आणि ते पण सुसंस्कृत अशा पुण्यामध्ये होत आहेत. ही एक क्लेशदायक अशी परिस्थिती आहे. मला वाटतं की पोलीस निश्चितपणे कडक कारवाई करतील.
यांच्यावर टीका होती, काय सांगाल?
नाही, आपला महाराष्ट्र जो आहे, हा देश जो आहे, याला फार मोठी संस्कृती आहे. महाराष्ट्रसुद्धा जो आहे असा संस्कृतीप्रधान देश आहे. त्याच्यामुळे ह्या घटना होणार नाहीत याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. शासनाने करायला पाहिजे, पोलिसांनी करायला पाहिजे, सामाजिक कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे आणि प्रत्येक माणसाने करायला पाहिजे. प्रत्येक माणूस जो आहे त्याच्या अंतःकरणामध्ये एक पोलीस दडलेला असतो. साधी गोष्ट आहे की कोणी जरी भांडण करत असेल तर आपण म्हणतो, अरे जाऊ दे रे, जाऊ दे रे, आपण काय पोलीस नाही व सांगतो की नाही. तसं एखादी वाईट गोष्ट जर घडत असेल तर ताबडतोब तिथली जवळची माणसं जे आहेत, आजकाल काय एक तर फोटो काढतात नंतर निघून जातात. लोकांना जे आहे रस्त्यावर कोयत्याने मारलं जातं, फक्त व्हिडिओ करत बसतात, पण कोणी पुढे येऊन जे आहे वाचवण्याचा प्रयत्न करत नाही. आता या पुण्यातल्या ज्या घटना ज्या आहेत ह्या तर फारच विचित्र झालेल्या आहेत तीच घटना. कारण पुणे हे विद्येचं माहेर, पुणे हे संस्कृतीचं माहेर, अख्ख्या देशामध्ये त्या त्याला मान्यता आहे, परदेशातही मान्यता. अशा वेळेला या घटनांचा आपण निषेध करायलाच पाहिजे, परंतु ह्या गोष्टी होणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. आणि अशा त्या काही गोष्टी असतात. काही वर्षापूर्वी मुंबईमध्ये एक बंद पडलेल्या मिलमध्ये जे आहे अशी ज्या उघडत होती, जागा मोकळी होती आणि तिकडे सुद्धा अशी एक घटना झाली. तरी अशा ज्या घटना आता सुद्धा तिथे बऱ्याचशा काही बसेस वगैरे आहेत त्या बंद अवस्थेमध्ये आहेत. तिथे लाईटची व्यवस्था वगैरे केली पाहिजे, त्या नको असलेल्या बसेस ज्या काढल्या पाहिजेत आणि गार्डसुद्धा ठेवले पाहिजे. आपण आपलं ऑफिस आहे, आपलं घर आहे, आपली शाळेत आपण गार्ड ठेवतो की नाही, तसं तर एवढा बस बसेस तिकडे असतील तर गार्ड ठेवायला पाहिजेत, जरी ते वापरात नसल्या तरी.
असं अनिल देशमुख यांनी सुद्धा मागणी केलेली आहे.
ठीक आहे ना, सगळी मागणी करतात, काहीतरी अडचणी असतील, नवीन कायद्यामध्ये खरोखर त्याचा किती अंतर्भाव आहे तो पण पाहावा लागतो. कायदा.